हॅलो.
हां, हॅलो ताई.
हा, बोला ना ताई.
हां, मला महाराजांचा अनुभव शेअर करायचा होता. करू तुम्हाला फोन?
हा, करा ना ताई. करा, आत्ता बोलताय का?
हां, बोलू शकते का?
हो हो हो, बोला ना.
हां, मला वाटलं तुमचा वेळ आहे का नाही विचारा.
नाही, वेळ तर नाहीये, पण हल्ली काय झालंय, थोडस वेळेचं मागे पुढेच होतंय.
हां.
नातू आलाय थोडा, पाहुणे येतात, त्यामुळे मग थोडस मागे पुढे होऊन जातंय.
हां का? हां.
मग आहे तुम्हाला वेळ तर करा.
आणि मी ना तुमचे अनुभव खूप ऐकते मी. मला इतकं रिलॅक्स वाटते, तुम्हाला असं बोलण्याची खूप इच्छा होती माझी.
<laughs> अच्छा, हा.
कालपासून महाराजांना म्हणते मला ना ताईसोबत बोलायचं आहे.
<laughs> कुठून बोलताय तुम्ही?
<laughs> भरपूर दिवस झाले. मी संभाजीनगरहून बोलते.
अच्छा अच्छा अच्छा. नाव सांगायचंय का?
नाही, असं तुम्हाला असं बोलत जाईल, तर मला असं तुमच्यासोबत बोलण्याची खूप इच्छा होती माझ्या.
बरं बरं. हा. अच्छा.
महाराजांनीच मला तुम्हाला बोलायला लावलं.
<laughs>
<laughs> माझे अनुभव तर खूप आहे,
हा हा.
अनुभव भरपूर आहेत, पण मला खूप इच्छा होती. मला वाटलं एकदा ताईला आपण बोलत राहायचं मग ताईसोबत.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा.
हां. माझ्या मिस्टरांचा आता जस्ट अनुभव सांगते 2-3 दिवसाच्या आधी.
हा.
माझा मुलगा दहावीला होता, तर त्याचा मॅथचा खूप प्रॉब्लेम होता.
हो हो. कसला?
मॅथमध्ये तो म्हणे मम्मी मॅथमध्ये ना त्याला खूप फेल व्हायची खूप शक्यता होती.
अच्छा. हा.
तर मम्मी म्हणे की तू महाराजांना सांग ना म्हणे की महाराज माझ्या मुलाचा मॅथ.
अच्छा.
मी म्हटलं तू सांग बाबा, मी काय सांगणार आहे, म्हटलं तू बघ ना म्हटलं महाराजांचा तुला अनुभव घ्यायचा तर.
बरोबर आहे. हा. बरोबर.
तर मग तो म्हणे, मग त्या दिवशी रिझल्ट लागल्यावर त्याला ना 90% मार्क मिळाले. आणि मॅथमध्ये, हो मॅथमध्ये तो 3 मार्कांनी फक्त पुढे निघून गेला की महाराजांनी त्याला पास केलं मॅथमध्ये.
बापरे! हा. अरे बघा. हा.
हो, त्याला खूप मोठा अनुभव आला. मॅडम तू बघ, तू सांग म्हटलं महाराज.
म्हणजे यंदा होता का तो 10वीला?
आत्ता रिझल्ट लागला ना CBSEचा परवाला.
हो, परवा परवा. हो हो.
हां, त्याला
बघा किती छान, एवढे पर्सेंट मिळाले. हा.
हो 90% आले त्याला.
खूपच छान. तो काय सेवा करतो?
फक्त मॅथ तो काही करत नव्हता, पण मीच त्याला मग चल बाबा आपण चल आरतीला जाऊ. त्या कसं मुलांचं कसं लक्ष लागत नाही ना.
हो हो हो. बरोबर बरोबर.
हां, तर मग मीच त्याला घेऊन, हां, मग त्याला म्हणायचं चल बाबा चल माझ्यासोबत चल, तू आरतीला उभा राहा.
पण किती छान ना ताई.
म्हणजे त्याला असं थोडं गोडी गोडीत घेऊन, पोरांचं कसं लक्ष लागत नाही ना.
हो हो हो. पण 90% म्हणजे खूपच छान मिळाले ताई.
हां. हो हो, मला अपेक्षाच नव्हती. मी महाराजांना म्हणायची महाराज तो काही करत नाही, पण तुम्ही ना त्याच्याकडे लक्ष द्या, आता काय करणार आहे म्हटलं मी तो.
आई गं. आणि सायन्स मध्ये किती आहेत त्याला?
हां, सायन्समध्ये मी नाही बघितले आणखी, मी सांगेन तरी तुम्हाला.
हा हा.
आणखी मला आता 2-3 दिवस झाले बरं तर नाही, मी कालपासून
मग त्याला काय घ्यायचं आता पुढे?
तो आता सायन्स करायचा 11वी 12वी, तसं MBAची इच्छा आहे त्याची.
अच्छा अच्छा, ग्रॅज्युएशन करून.
ग्रॅज्युएशन करून MBAलाच पाठवायचं त्याला.
हम्म हम्म हम्म. मग आता त्याला सध्या मॅथचा असा स्पेशल क्लास लावा, म्हणजे त्याचं मॅथ्स चांगलं झालं की कसं त्याला काही मागे वळून बघायची गरजच नाही मग.
तर बरं. हां हां. हो का?
हम्म. आणि किती मुलं आहेत तुम्हाला?
क्लास लावून देईल. हां, दोन मुली आहेत मला.
अच्छा.
आता एक लग्न झालं मागच्या वर्षी, कोल्हापूरला आहे ती.
अरे बापरे! एवढी मोठी आहे?
ती पण हो, मुलगा खूप लहान आहे माझा. तो महाराजांच्या कृपेनं मला खूप शेवटी शेवटी झाला.
ओ.
हां, माझं 52 आहे आता सध्या, हे आहे माझं एज आहे माझं.
हा.
आणि एक मुलगी MBA करते पुण्याला आहे.
अरे वा. हं.
हां, ती पण जॉब करते महिंद्रा कोटकमध्ये. हे सगळं महाराजांच्या कृपेने झालेलं आहे.
अरे वा. नाही होईल, त्याचा पण छान होईल बघा ताई.
<laughs> आणि आणि रोज मी तुमचे अनुभव ऐकत ऐकत झोपते, इतकं रिलॅक्स वाटते मला, खूप रिलॅक्स वाटते तुम्हाला.
<laughs> हो, स्वामी सेवेत आला ना.
म्हणजे खूप इच्छा होती माझी.
हा.
हां, म्हणजे खूप इच्छा होती तुम्हाला बोलण्याची, तर आज फोन लागला तुम्हाला.
<laughs> ते खूप छान अनुभव ताई, मी शेअर करते. हा.
हां, चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
मी फोन करत राहील ताई तुम्हाला.
करा करा. हा, श्री स्वामी समर्थ.
एक फोन एक एक हां, एक आणखी यांचा आहे, माझ्या घरच्यांचा आहे, अनुभव आहे.
अच्छा अच्छा. हा.
यांचा यांना ना आता जवळपास 17 वर्ष झाली ब्लड कॅन्सर झाला होता.
अरे बापरे.
हो, महाराजांनी 15 दिवसात ब्लड कॅन्सर त्यांचा हे केला महाराजांनी.
मग? बापरे.
हो, 15 दिवसात महाराजांनी.
मग त्यांचं तर वय किती आहे?
यांचं पण आहे 62 आहे.
हा, बघा बघा, छान होऊन जाईल आता एकदम मस्त.
हां. हो, माझी खूप इच्छा होती तुम्हाला आता.
बिलकुल टेन्शन घेऊ नका. <laughs>
हां, मी बोलत राहील ताई तुम्हाला.
हो ताई, हो ताई, मी शेअर करते. हा.
ठीक आहे, चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक हो.
हा.